मराठा आमची जात, भगवा आमचा रक्त, आणि त्याचं नाव घेतो शिवरायांचं भक्त.
वा, मस्त मस्त मस्त. उठायचं.
नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही सगळे? होप तुम्ही सगळे मस्त असाल, मजेत असाल. तर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवर व्लॉगर अनिताला. तर आज मी घेऊन आलेली आहे पार्ट 2 vlog, जो की पूजेचा vlog आहे. तर तुम्ही हा vlog एन्जॉय करा. खूप तुम्हा सगळ्यांना vlog आवडेल आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की हा vlog तुम्हाला कसा वाटला.
गोविंदाय नमः, विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः. अद्भुत नमस्कार करा. मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. महागणपतेभ्यो नमो नमः. चंदनं समर्पयामि. चंदनस्य वर्णङ्करणार्थे अक्षतान् समर्पयामि. अक्षता वाहून द्यायच्या आहे. सकल सौभाग्य मांगलद्रव्याणि समर्पयामि. तुम्ही हळद आणि कुंकू वाहून. जतो यदा समेयते ततो नो वयं गुरुजन्नः गुरुजाभ्यो वयन्नः पशुभिया. लावा त्यांच्या कपडे लावा. कलश वरती घ्या. तुम्ही तिकडे बघा, हात जोडा. स्वतःच्या कपडे लावा. मोरया, मंगल मूर्ती मोरया, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाचे, सर्वे सर्वे प्रेम कृपा जयाचे, सर्वांगे सुंदर वरे दुराचे, कंठी लगे माळा मुक्ता फळाचे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्ना खचिता फळा गौरी गंधर्वाचे जोडे गोरे जरा हिरे जडिता मुकुट धवधवरा.
ते सर्वांचा मान राखतो.
सर्वांचा मान राखतो. झालं.
आता मी एकटी होते.
हा.
शंकरांच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, आदेशरावांचे नाव घेते, सगळ्यांचे मान राखतो.
या आदेशराव,
आता तुम्ही घ्या. आता तुम्ही माझी माझी एकटीची नाही चालणार.
नाही नाही, मला मी आता तू विचारलं आणि लक्षात आणलं एक.
चुके का नाही झालं पण नाही चालणार.
तो नाही नाही नाही
इथं एका करू मदत.
नाही नाही, मराठा आमची जात, भगवा आमचा रक्त, आणि त्याचं नाव घेतो शिवरायांचं भक्त.
वा, मस्त मस्त मस्त. उठायचंय दोघांनी, डोकं टेकून नमस्कार करा.
चार्जिंग संपली आहे. मंडळी, आमची पूजा समाप्त झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. बघा, खूप छान वाटलं, खूप मस्त एक्सपिरियन्स होता.
तुम्हाला एक सांगते, ही जी साडी मी नेसलेली आहे ह्याच्यामागे एक इमोशन आहे, सॉरी, एक आमचं इमोशन जोडलेलं आहे या साडीच्या मागे, because ही साडी माझ्या सासूंची आहे. शायद आमच्यासोबत तर नाही आहे, बट ही साडी नेसल्यामुळे त्यांचं असणं असं फील होतं आहे. एका प्रकारे ते आमच्यासोबतच आहे, त्यांच्या ब्लेसिंग्स आमच्यासोबत आहेत. खूप मस्त वाटतं आहे, खूप छान वाटतं आहे. हा vlog तुम्हाला नक्की आवडेल. सो आता आम्ही थोडंसं फोटोशूट करणार आहे. जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेला हा vlog, सी मी इथून व्यवस्थित दिसते. हा vlog खूपच स्पेशल आहे आमच्यासाठी, कारण आमच्या घराचं पोझिशन आहे, आमचं स्वतःचं हक्काचं घर. असं भाड्याने एवढे दिवस राहत होतो, पण स्वतःचं घर असणं खूप खूप स्पेशल असतं. सो हे आमचं आजचं पोझिशन आहे. हां, मी बोलते ना. सो आजचा हा vlog आमचा खूपच स्पेशल आहे. दिदू देखील आलेला. असं पकडायचं आणि असं बोलायचं. काय बोलायचं? हाय हाय हाय, स्टे ट्यून असं करायचं. तुला पकडायचं, तू करायचं. सो असेच कनेक्टेड राहा. असा अजून थोडंसं पुढे चालू राहणार आहे, अजून नाही चालू राहणार आहे I think so. मला इथे येणार. तर गाईज, Ganesh puja समाप्त झालेली आहे.
फायनली.
येस, आणि मी बोलून झालेली आहे. हा स्पेशल vlog आहे आणि ह्याच्या मागे जे इमोशन्स आहे ते पण मी बोलून झालेली आहे.
बोललीस का?
येस, मी बोलून झालेली आहे सगळं. आणि ॲक्च्युली मी ब्लॉगचा सुरुवात पण नाही केलेला. ठीक आहे, अभि मी काहीतरी व्हॉइस ओव्हर टाकून.
नाही गेले.
सो काय बोलायचं तुला? तुम्हाला मी व्ह्यू दाखवते आमच्या बाल्कनीमधला. एक नंबर व्ह्यू आहे. कसं वाटतंय मग तुला सांग, कसं वाटतंय तुला स्वतःचं घर असणं?
सॅटिस्फॅक्शन,
असं फील कसं होतं एकदम? काहीतरी बोल असं इमोशन.
एक्सायटेड, एक्सायटेड. आयुष्यभरातलं काहीतरी केलं.
अचिव्हमेंट यार, बिग अचिव्हमेंट आहे आमची. खूप मस्त वाटतं आणि पूजा देखील खूप छान प्रकारे समाप्त झालेली आहे. खूप मस्त वाटलं. सो आता हा vlog इथे एंड करायला काही हरकत नाही आहे, तर हा vlog मी इथेच एंड करते आहे. होप तुम्हाला सगळ्यांना माझा vlog आवडेल. जो काही vlog, अरे यार हे का तर गाईज मी बरीचशी बडबड केलेली आहे, बरंच काही तुमच्याबरोबर.
खूप सारी मला सोडून.
हां, तू जागेवर असशील तर ना, जागेवर नसतो ॲक्च्युली.
बिझी आहे मी, बिझी आहे.
बिझी माणूस आहे, बिझी पर्सन. सो मी बरीच अशी बडबड केलेली आहे यांच्याबरोबर, खूप काही शेअर केलेलं आहे, सगळं काही सांगितलं आहे की आपण ड्रीम बघितलं आहे वगैरे वगैरे, ब्ला ब्ला ब्ला, सगळं काही बडबड केली आहे. सो मला असं वाटतं की हा vlog आपण इथेच एंड करावा, राईट? सो आता आपण भेटू अशाच एका नवीन vlog मध्ये आणि कळवा हा vlog तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा.
आणि आमचा हा लाईफमधला खूप खूप महत्त्वाचा क्षण आहे जो या vlog थ्रू तुम्हाला सगळ्यांना कळणार आहे.
लवकर सांगा.
तर नक्की vlog बघा आणि भरपूर प्रेम द्या, सबस्क्राईब करा ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल, लाईक करा, शेअर करा. राहू दे, ते असं दिसतं काय असं करतं, विसरलास का? ते चालू राहतं, ते बंद झालं तरी
नाही, तू परत ओव्हर ऍक्टिंग करते.
तुझी फाईट देईल ना तुला. हां, तर ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी फटाफट जाऊन सबस्क्राईब करा. सगळ्या व्लॉग्सच्या अपडेटसाठी शेअर करा जास्तीत जास्त आणि असंच भरपूर प्रेम करा. सो भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये लवकरच. सो तोपर्यंत स्टे ट्यून गाईज, बाय.